हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला वाटत असेल आत्ता माझ्या चेहऱ्यावर एवढी स्माईल का आहे, सांग.
मी सांगतोय, आज वाव येणार आहे.
<laughs> तर ना काय झालं, यांची डेट येण्याची डेट सत्तावीस जून होती, म्हणजे ते आणि अठ्ठावीसला मुंबईमध्ये येणार होते. तर असं झालं की ना त्यांनी मला कॉल केला काल, व्हिडिओ कॉल नाही सॉरी मेसेज केला आणि मला काय म्हणतात, माझं वायफाय चालत नाही आहे आणि तू माझ्या फोनची वाट बघू नको. तर म्हटलं ठीक आहे, थोडा वेळ वायफाय चालायचं नाही, पण एक दोन तासांनी किंवा चार पाच तासांनी त्यांचं वायफाय चालेल म्हणून म्हटलं ठीक आहे. पण मी वाट बघितली, मला हा मेसेज आलेला होता सकाळी दहा वाजता आणि त्यांचं रोज दुपारी पण मला दोन वाजता कॉल येतो, तर दोन वाजता पण मला काही त्यांचा कॉल आला नाही. मग मला थोडासा डाऊट आला की हे निघालेत की काय.
पण आई, आणि आई रात्री पण कॉल नव्हता आला ना, रात्री रोज कॉल करायची.
हां हो, आणि मला डाऊट आला की दोन वाजता त्यांचा फोन आला नाही आणि रात्री पुन्हा आठ वाजता त्यांचा फोन येतो, तर आठ वाजता पण मला काही व्हिडिओ कॉल त्यांचा आला नाही. आणि नंतर मग मला आहे ना असं फुल डाऊटच यायला लागला की ते असं माझं मन आहे ना आतून असं म्हणत होतं की हे येत आहे येत आहे, पण ना यांनी मला जे डॉक्युमेंट सेंड केलेले होते ना तर त्याच्यावर त्यांची डेट येण्याची जी डेट होती ती ट्वेंटी सेवन जून होती. तर मग माझं परत असं मन हे होत होतं की डेट तर त्यांची हे म्हटल्यावर नाही येणार असं माझं परत मन म्हणायला लागलं. पण माझं मन कुठेतरी असं ऐकतच नव्हतं, असं वाटायचं की नाही काहीतरी मनातून माझ्या येतंय की हे येत आहे म्हणून असं. आणि सकाळी पण मी वाट बघितली फोनची, सकाळी आठ साडेआठला मला त्यांचा परत व्हिडिओ कॉल येतो, तर मला सकाळी पण त्यांचा व्हिडिओ कॉल आला नाही, दहा वाजता पण त्यांचा व्हिडिओ कॉल आला नाही आणि आत्ता दुपारचे दोन वाजून गेले, दोन वाजता पण मला त्यांचा फोन आला नाही. मी त्यांना मेसेज केला की मला फोन करा, व्हिडिओ कॉल करा, ते मला बोलले की मेसेज हे नाही, कॉल लागत नाही आहे, आत्ताच माझं कुठेतरी एक मेसेज तुला सेंड झाला आहे. तर पुन्हा मी म्हणे म्हणजे माझं आहे ना असं मनातून असं सारखं होत होतं की नाही कुठेतरी नाही हे येत आहे येत आहे येत आहे असं चाललेलं होतं माझ्या मनामध्ये. मी मम्मीला पण बोलले, माझ्या भावाला पण बोलले आणि साचीला पण बोलले की नाही हे मला कुठेतरी येत आहे असं वाटते. आणि मी घरातली ना खरं सांगते, अक्षरशः सांगते, मी घरातली साफसफाई पण काढली करायला, साफसफाई केली मी, कारण माझं असं मन आतून असं एक म्हणतो ना आपण की ते कनेक्शन असतं आणि तसंच काहीतरी आहे माझ्यासोबत, म्हणजे ज्या गोष्टी ते माझ्यापासून लपवतात ना त्या गोष्टी मला आपोआप कळतात. आणि त्यांना असं असेल की ठरलेलं असेल की मला सरप्राईज द्यायचं आहे म्हणून त्यांनी मला सांगितलेलं नाही आहे. आणि आम्ही ना त्यांना घ्यायला जाणार होतो ट्वेंटी सिक्सला ट्वेंटी सेवनला आम्ही त्यांना घ्यायला जाणार होतो आणि दोन तीन दिवस मुंबईला थांबून पुन्हा आम्ही रिटर्न येणार होतो, पण ते आम्हाला सरप्राईज द्यायचे म्हणून ते डायरेक्ट आलेत असं मला वाटतंय. हा अजून पण, आणि हे का मला कन्फर्म होते मी ते तुम्हाला सांगते. तर आता पण दोन वाजता त्यांचा मला कॉल आला नाही आणि मी त्यांना काय बोलले की मला एक फोटो पाठवा तुमचा, मला फोटो बघायचा आहे, कालपासून तुमचा फोन आलेला नाही आहे. तर ते मला काय म्हणतात, मी आता आवरतोय आणि मी बाहेर चाललोय, तर बाहेर गेल्यानंतर मी फोटो काढतो आणि मग तुला पाठवतो. तर म्हटलं नाही, मला आत्ता जसा आहे ना तसा मला एक फोटो पाठवा. तर ते मला मग त्यांनी माझा मेसेज रीड नाही केला, तसाच ठेवला. आणि नंतर मी काय केलं, आता म्हटलं जर ते मुंबईमध्ये आलेले असतील तर डायरेक्ट आपला जो साधा कॉल असतो ना तर त्यांना करून बघावं, म्हणून मी साधा कॉल लावला. पहिल्यांदा काही तो लागला नाही. मग नंतर माझं परत मन असं व्हायला लागलं की नाही वाटतं नाही आले, किंवा दुसऱ्या एअरपोर्टला म्हणजे सिंगापूरच्या वगैरे एअरपोर्टला असतील म्हणून ते त्यांचा फोन लागत नाही आहे. आणि नंतर मी आत्ता इतकं जस्ट मी त्यांना फोन केला तर त्यांचा रिंग गेली आणि मला लगेच फुल डाऊट आलेला आहे की ते येत आहे म्हणून. तर आता आहे ना मी प्रसादला लगेच कॉल केला, तो लायब्ररीमध्ये गेलेला होता स्टडी करण्यासाठी. मी त्याला कॉल केला आणि त्याला म्हटलं की तू लगेच ये आणि गावात जा, केक घेऊन ये आणि डेकोरेशनचं थोडंसं सामान घेऊन ये. तोपर्यंत आम्ही ना घरात आता जे थोडंफार काही राहिलेलं आहे ना ते सर्व काही आवरून घेतो आणि व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, मी कॅमेरा ऑनच ठेवणार आहे. ते कधी येत आहे आता, त्यांना चार तास लागतं की पाच तास लागतं मुंबईवरून येताना माहीत नाही, कारण ते कॅब बुक करूनच येतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा. ना आता ते माहीत नाहीये मुंबईमधून निघालेत की नाही. तर आता घरातले ना आम्ही सगळं काहीतरी मस्त आवरून ठेवतो. प्रसाद गेलाय गावामध्ये, तो आणल केक वगैरे, तोपर्यंत मी हे सगळ्या गोष्टी आवरून ठेवते, कारण त्यांना अजिबात घरामध्ये पसारा आवरत आवडत नाही. म्हणून आता आपण पटकन पटकन आवरू घेऊया. वीर आवर तिकडनं कर पटकन.
आई.
आमची खुशी आमची खुशी शब्दात आम्ही सांगू शकत नाही आता. का रे वीरू, माझा वीर आहे ना, वीर तर डायरेक्ट नाचत होता.
हा.
जेव्हा मी म्हटले ना वीर बाबा येत आहे बाबा येत आहे, वीर डायरेक्ट नाचायला लागला, आता काय करू आई, आता काय करू आई, असं करून. मला माहित झालं चालू. आणि तुम्हाला माहिती आहे का, आपण म्हणतो ना की लहान बाळ जे बोलतं ते खरं असतं, एकदम खरं. तसंच झालं. म्हणजे परी ना आठ सात महिन्यांमध्ये कधीच असं म्हटली नाही की आई बाबा आले बाबा आले, असं कधीच म्हटली नाही. आणि आज ना सकाळपासून परी म्हणते आई, म्हणजे असं जिन्याने जर कोणी वरती चाललेलं असेल ना जेंट्स, तर मग ती आई आई बाबा आले, आई बाबा आले, असं तिने तीन ते चार वेळेस केलं की बाबा आले बाबा आले. आणि माझ्या ना असं डायरेक्ट छातीमध्ये ना असं धडधड आणि पोटात असं कसं तरी व्हायचं की असं वाटायचं की खरं खरं आले की काय. म्हणजे जे म्हणतो ना आपण की लहान लहान मुलं जे बोलतं ते खरं होतं. तर आज मला खरंच विश्वास पटलाय की लहान मुलं जे बोलतं ते एकदम खरं होतं. तर चला बघा व्हिडिओ कंटिन्यू करा.
पोळी.
बाबा.
मी कपडे घातले, तू घाल ना. ते काहीच नाही, कागद आहे तो. हे बाय, मी कपडे घातले, हे बाय.
इथे ना वीरला पण खूप ओढ लागलेली होती की बाबा येतील. आणि तो मी म्हणजे मी बोललेली ना की साडेआठ आठपर्यंत येऊन जातील जर येणार असतील तर. तर तो आवरून मस्त ड्रेस वगैरे घालून इथे त्यांची वाट बघत होता की खिडकीतनं मला बाबा कधी दिसतील आणि मी कधी खाली पळत जाईल. तर हे लहान मुलांचं बघा कसं असतं, खूप वेट करत होता.
I I I I
मधू
अरे
तरी म्हणलं तुम्हाला यांना समजलं, मला फोन आला, फोन आला म्हणलं कार्यक्रम झाला घरी.
डेकोरेशन करून ठेवलंय.
मग
इथेच थांबा, इथेच थांबा.
परी
बरी बाबा, बरी बाबा,
फोन आला म्हणा,
चला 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 चला.
बरी बाबा आले, बाबा आले, बाबा आले, बरी बाबा.
कोण आहे, कोण आहे माझे बाप, कोण आहे ते?
फोन आला बाबू.
दादी आहे.
डोकं लावून डोकं लावून आले ते बरोबर
अक्षरशः मला आता रडायला येत होतं माहिती.
बरोबर डोकं लावून डोकं लावून आले.
का बरं
मला वाटलं मा- मा- माझाच अंदाज खोटा ठरला की काय.
काय नाही, लय बेकार आहे भाई. मला फोन कट झाला.
यू कशी आले बा घरी गाय बिया टाकून,
मी फोन केला त्यांना.
गाय बिया आवरून सगळं टाकून ते ना
तुमचं पोपट नाही आता काही
रिंग गेली आणि
ये लय बेकार आहे.
सांगायचं तुम्हाला.
काय
पिलू ते तिथं भारी बसलाय कवाचा.
मी आता जस्ट वरतीच आले, मांडी घालून बसले म्हटलं.
पप्पाचा पप्पाचा पोपट.
हे काय येते नाही आता.
नाही, म्हणजे विषयच आमचा चाललेला होता. मला एवढं वाईट वाटत होतं, एवढं वाईट वाटत होतं,
हा, नंतर नंतर आता नाही म्हणून आता काय करा.
म्हणजे अक्षरशः मी रडायलाच लागले होते.
आणि मी खिडकीत बसलो होतो वाट पाहत.
हा
तांदूळ
तो भारी फसला.
खिडकीत किती वेळ बसला होता तो वाट पाहत.
अरे आम्हाला तिथं मधुला ट्रॅफिक लागले तिथं तीन तास आम्हाला बाहेर निघायलाच नाही.
हे बघा, मी काय अंदाज
तीन तास
तीन वाजता
धरला माहिती?
चाळीस मिनिट
अडीच वाजता माझं बरोबर.
मी ऐका ऐका, तुम्ही काही सांगू नका मला. मी काय सांगते, बरोबर तुम्ही ना अडीच पावणे तीनला एअरपोर्टला उतरले, तीनच्या नंतर तुम्ही बाहेर निघाले.
दोन तास दोन किलोमीटर. तिच्या बरोबर कळालं.
मी तीन वाजता तुम्हाला कॉल केला, तुमचा फोन लागला
थांब, दरवाजाच थांबले मला सगळं.
तुमचा फोन लागला नाही. आणि नंतर मग मी थोडा वेळ शांत राहिले. नंतर मी फोन केला परत साडेतीनला, तुमचा फोन लागला, मी रिंग गेली, मी कट केला, मी उड्या मारायला लागले. नंतर म्हटलं हे येणार, मी पटापट आवरायला चालू केलं.
सुरुवातच केली.
साखर तर देऊ द्या थोडी, थांबा. परी
बरोबर आम्हाला फोन केला,
कुठे कुकच पोराला पाणी दिलं
तुम्हाला किती वाजता फोन केला
आवरून या म्हणलं. आम्ही आलो का घेतलं
पाणी दे त्यांना. म्हातारे.
दिलं दिलं.
या ना आता आतमध्ये ओवाळलं तरी
तांदूळ कुठे ग?
थांबा ना, बसू द्या तिला, ववाळ
ओवाळलं तरी चालेल.
हम्म.
ववाळू द्या, थांबा थोडी.
कोणाचे बाबा आहे
ए, तिने कपडे नाही घातले,
तांदूळ आण.
परी?
तिने कपडे नाही घातले, लय बेकार आहे.
तांदूळ आण बाळा.
पोरं ओळखीत नाही बाबा मला. ती लांब पळत आहे.
तिथे कायचे बाबा येणार आहे, बाबा येणार आहे.
परी
साऱ्या सकाळपासून
मधू फ्रेश हो ना, हात पाय धु.
नाही नाही नाही, काही नाही.
तुम्ही सोबतच होते का?
तुम्हाला घ्यायला आला गाडी घेऊन.
तुम्ही फोन केला का त्यांना?
त्याला मी आधी सांगितलं होतं फोन करून.
महिनाभर आधीच सांगितलं
पहिला मधू, एकदा तुम्ही असंच केलं ना आम्हाला.
दहा बारा दिवस आधी.
लय लय आधी, लय आधी, त्याला बरेच वर्ष झाले लग्नाच्या आधी.
लग्नाच्या आधी. लग्नाच्या आधी हा.
लग्नाच्या आधी गेलो.
आपण डायरेक्ट गेलतो ना एकदा.
धरा धरा धरा. हे बघ, आले आले.
एवढं एवढं चकीचं.
प्लॅन फसवला तुम्ही काय? आम्हाला आम्हाला सरप्राईज दिलं काय? येऊ का?
इथे बसा.
पोपट कोण केला? तू मगाशी म्हणतो पप्पाचा पोपट करायचा ना.
कोणी कोणाच पोपट केला? तुम्हीच माझा पोपट केला.
ए माझे फार भारी वाटव पाहत होत. कसं आम्ही आलो एवढा पाऊस कुठे.
बरं, आपण वरती आलो.
पाऊस नव्हता ना.
झालं का तुम्ही?
अरे या दिवा.
तोंड पुस.
त्याच्या वरच पुढं
थोडा कमी कर, चल म्हातारी.
ववाळलं तुम्ही?
हा.
काय घ्यायचं?
बॅग.
बॅग बाहेरच आहे का?
दोन मिनिट.
नाही, राहू दे.
घे.
केक वगैरे घे कट करून.
सगळे दिवस कट करून टाका आता तुझ्या. त्याने काय चार्ट बनवला होता, रोज उठला का एक दिवस कट करायचा.
हा.
आता एवढे दिवस राहिले,
थर्टीन दिवस राहिले होते.
हा ना, मग म्हणजे थर्टीन दिवस आधीच आलो मी.
बारा दिवस राहिले होते मध्ये. आम्हाला फोन केला होता ना, आता काय दहा बारा दिवस राहिले.
इकडे बघा.
बाळा, खेळ ना, खेळ,
मी म्हणायची तू
त्याच्यामुळे आम्ही दोन दिवस
घे सायकल घे, खेळ.
कसा अंदाज केलाय स्वाती, मला काही कळना बाई. आता तर मी टेन्शन
म्हणजे मी आज असं ठरवलं,
तिचा
मध्येच गेले.
पण का बरं काय माहिती, म्हणजे माझ्या मनातून असं होतं की नाही की येणार आहे, येणार आहे, येणार आहे, असंच अचानक कसं काय मनात आलं, कळलंच नाही
अंदाज नाही चुकत. मी मधुला किती सांगितलं, निघाल्या निघाल्या म्हटलं हिला समजलं गेम झाला आपला म्हणलं हिला.
इकडचा फोन लागला, इकडचा फोन लागला ना तेव्हाच कळालं तिला.
मला. नाही, तेव्हा नाही कळलं.
साधा फोन लागला म्हणून.
आधीच
त्या काल रात्रीपासूनच माझ्या मनात असं होतं.
रात्रीपासूनच तिच्या मनात येत होती.
कोण राहिलं ओवाळतं?
तिला लय तेव्हा जाणवत तिला.
बाई घे.
रात्रीच मला म्हणत होती, असं वाटतंय मला येणार आहे.
हा मग तिला तवाच कळत नाही.
आणि बस.
बस पोर बस ना.
श्रीयू, हा बाबू ये, बाबू सोबत खेळ, चल.
ये मुलगी आहे ना?
मुलगा आहे.
मुलगा आहे ना?
हा, मुलगा आहे.
काय वावळीच तुला भाऊला
शिवला कपडे घातले नाही दिदे.
तेच ना, तिला कपडे नाही घातले.
भाऊला नाही, काकाला.
काकाला.
का- काय करू?
ती म्हणते भाऊला.
दादांना ओवाळू, दादांना ओवाळू ना.
अरे मला नको, नाही मला नको.
वावळ काय होते बाई, तो पण आलाच नाही एवढं बाई हे करून त्याच्या भावाला घेऊन.
हो.
दिष्ट दिष्ट निघून जाते.
बावडे भाऊ आला का?
या
आला आला.
कधी?
पा पण लागली याची पा मला पा
ते कधी आले?
तो दोन तीन महिने झाले.
पण नाही परी. हे बघ, हे बघ, हे बघ परी, हे बघ, हे
परत चालला आता.
दोन तीन महिने
ते बरोबर.
बघ, बाबूने पा घेतली माझी.
झाले का त्यांना येऊन?
ए पली, हे बघ बाबू पा घेतली.
मोबाईल पाहत होती ना पप्पा.
ए आली परी, परी.
बाबांना ओवाळते, बाबांना ओवाळते.
बाप्पा कर तू, बाप्पा कर, बाप्पा कर माझ्या. चल.
चला बाबू.
अरे
हे बाई, हे
अच्छा अच्छा अच्छा,
तू बोलत होती
एकदा नाही.
आले आले आले.
ना बाबा येणार.
मोबाईल पाहत होती,
नाही नाही नाही, आता म्हणत होती.
ओवाळ ना बाबू.
नाही ना, कती आहे,
चला बाबा, केक खाता.
मोबाईल कशी पाहायची?
कती आहे.
आम्हाला म्हणे अं, मी काल परवाच फोन झाला ना आपला.
चल की कापायला.
चल, आपण इथे बसू.
बारा दिवस राहिले म्हणे.
चल, केक कापायला, केक कापायला. चल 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 चल.
पली कापणार बरं का परी.
बाबा नाव तर वाचायचं त्याचं काय लिहिलंय.
अगं ड्रेस घालायचा होता तिला.
हा ना.
Welcome बाबा.
dress नाही घालले.
तिकडून आल्यावर नाराजच झाली ती बसली खेळ.
मी बसले.
मला काही सुचतच नव्हतं, मा- म्हणजे पूर्णच हे झाले होते मी.
चला, कापायचा का? परिधर. वा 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 वा.
Welcome बाबा.
कुणाला खायच्या? कुणाला खायच्या?
बाबांना बाबांना
पहिले
होय तू.
तुम्हाला नाही ओळखत.
नाही, तो नवरा आहे मी.
बरे, काही नको सांगू. थांब थांब, आता नको सांगू.
तिला काय माहिती अजून.
काहीच सांगू नका. मोबाईल पप्पा घेत होते पप्पी दे म्हणलं का पप्पा
हम्म.
घेतलं घेतलं.
घ्यायचं.
सकाळून म्हणती बरं का, दुपारपासून बाबा
लय गोड आहे.
बाबा आले.
येणार आहे, बाबा आले, आई बाबा आले.
बाबा बाबा येणार आहे.
वीरला
मग काय आंबारेस बिंबारेस काय केला का नाही कालपासून म्हणते?
केला केला.
जाऊन आंबे आणले मी, आंबा रस पण
सार सार
बाबू.
केला.
सार तयार,
सगळं
पाऊस आला बाय.
सार तयार रेडी.
मनाने तयार केले ते काल. मी आल्यापासून तर मी तर
बाबा,
हा,
अशीच नुसती
आता आता पाऊस आला तरी आहे आंब्या.
मी आता केलं ना रेडी.
वीरू कोणी बोचकललं?
मी म्हणते मावशी
परी अजून नाही का, परी बोलत
सोड,
तुमच्या
होत.
सारं रेडी.
बाबूला बोचकललं तू?
बाबा, ते नाही का बॉल बॉल खेळत होतो.
तुझ्या बाबूला बोचकललं.
मी म्हटलं तुम्ही ना एखादी गाडी
खिडकीत बसेल वीर.
हा, इकडे बसला होता.
त्यांच्या मोबाईलवर ना मी तीन वेळेस कॉल केले तुम्हाला शैलात त्याच्या.
कोणाच्या?
म्हटलं माझ्या मोबाईलवरून जर केलं आणि सपोज हे जर येत असतील
स्विच ऑफ होता.
हा
तर उगाच कळेल की अं, हिला कळलंय म्हणून <laughs> म्हणून मी त्यांच्या मोबाईलवर.
हा.
चहा ठेवला का बाई
तू ड्रेस नाही घातला
नाही ठेवला.
पोराला?
तुझी साडी? हा?
आम्ही बघा कपडे पण काढून ठेवले होते घालायला.
तू तर ड्रेस का नाही घातला?
फक्त आणून फुले घातलेले.
धर, तिला कपडे घाल.
श्री बाबा आहेत आणि ते तर जाऊ द्या, हिने किती वेळेस म्हटली
ए पिल्लू, ए बोला.
हा?
माहिती का?
ठेवू का चहा?
ते दे ग पटपट.
दीदी दे ग.
बघ, एवढ्या लागेल.
सगळ्याला ठेवू का?
पो पोरं देते ना चहा.
नाही, केकच दे ना. ठेवला एक चहा? चहा ठेवला ना ते.
तू कपडे घालते बाळा?
चहा घेणार
घाल ना सोना.
नाही नको चहा, नका ठेवू.
का बरं?
नाही का, केक दे ना, केक दे एवढ्या लागेल.
केक दे, केक दे खायला.
केक दे एवढ्या लागेल.
भाऊ
केक पाहिजे ना दीदी? आणते, डिश मध्ये आणते, डिश मध्ये, डिश मध्ये.
आणि पटपट करून प्लेटमध्ये, तिला प्लेटमध्ये.
म्हणून तो आधीच सांगेल, याने आधीच सांगेल.
चल आपण घेऊन येऊ, चल चल आपण घेऊन येऊ. येते तू?
हा, महिनाभर आधीच सांगेल होतं त्याला.
केक केक.
आता गो बाई, आम्हाला म्हणे अठ्ठावीस तारीख, अठ्ठावीस तारीख.
एका कोणतं महिना.
आता मी काल परवा काय म्हणले भाऊ?
कसं काय लवकर आले तुम्ही?
लवकरच कमी झालं, शॉर्ट झालं.
मी तुमचं हे बघितलं, त्याच्यात तुमची जॉईनिंग डेट बघितली,
त्याला का हिला काका काय लांब.
सत्तावीस तारीख.
रिटर्न येण्याची डेट पण बघितली, सत्तावीस होती.
सत्तावीस.
पण मग मला असं म्हणजे काल वाटलं, परत मी ते चेक केलं, त्याच्यावर सत्तावीस होती. काय काय बाबांजवळ नाही
चला ना ग मा केक खायचा.
धर, तिला कपडे घाल.
बसायचे, तुम्हाला नाही ओळखलं बाबा आहे.
जाय गाडी यायचीच नाही त्याला.
ते आपण घेतलं नव्हतं का इथेच?
कपडे घालायचे.
घालायचो मी कधी कधी.
डोल्यात बोध गेलं, डोल्यात बोध गेलं.
नाही बोलतो खरं करायला.
अगं माझे सोनं.
वीरले खुश नुसता उड्याच मारतो.
हा.
बाई जाऊन बसला का?
खिडकीत बस.
वीरने काय केलं माहिती का?
बाबा.
मी मी ना जेव्हा तुमचा फोन लागला ना, मी त्याला म्हटलं वीर बाबा येणार आहे, पटपट आवरा, पटपट आवरा, साडेतीन वाजता.
नाही बेडकाचं बेडकाच सांगा.
त्यांनी काय नाही डान्स करता करता चप्पल भेटली, ती चप्पल डोक्यात मार मारून घेते बाबा.
काय वाटत नाही.
त्याला कळलंच नाही त्याच्या हातात काय आहे.
शेंबडे शेंबडे.
काय झालं? हा? आग होते मग खाल्लं कसं एवढं तिखट, सगळं
तिने कपडेच नाही घातले ते पाहिजे.
का खाल्लं बाळा तू?
लाल झालं. वेफर्स खाल्ले, सगळं लाल झालं.
का खाल्लं? विपच खाल्ले?
चल घरात.